Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. महा विकास आघाडी तुळजापूर तालुका खरेदी विक्री संघाच्या वतीने दिनांक एकवीस तीन दोन हजार बावीस रोजी हरभरा खरेदी केंद्राचे उद्घाटन उस्मानाबाद जिल्ह्याचे खासदार ओमराजे निंबाळकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुरेश दाजी बिराजदार, राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष धीरज भैया पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे विधानसभा अध्यक्ष गोकुळ तात्या शिंदे, उस्मानाबाद नगर परिषदेचे नगराध्यक्ष नंदूराजे निंबाळकर यांच्या हस्ते हरभरा पोत्याचे व तराजू काट्याचे पूजन करून श्रीफळ फोडून उद्घाटन करण्यात आले. उद्घाटन समारंभ प्रसंगी तालुका खरेदी विक्री संघाचे chairman Sudhir Kadam, vice chairman Sanjay Dirgude, Shiv Sena माजी जिल्हा प्रमुख श्याम पवार, महिला आघाडीचे अध्यक्ष श्यामलाताई वडणे पवार यांच्या उपस्थितीत उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमास संचालक अनिल दादा शिंदे, भैरू जाधव, माणिक तोडकरी, श्रीकांत वाघे, निरंजन डोंगरे, जिल्हा उपप्रमुख शिवसेना प्रदीप मगर, निरंजन डोंगरे, अमोल वाडेकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक तालुकाध्यक्ष संदीप गंगणे, राष्ट्रवादीचे तालुका संघटक व प्रसिद्धी प्रमुख बबन गावडे, युवक शहराध्यक्ष नितीन बाबा रोचकरी, युवा नेते महेश चोपदार, उद्योग व व्यापार तालुकाध्यक्ष आप्पासाहेब पवार, ज्येष्ठ नेते शहाजी ननवरे, विधानसभा उपाध्यक्ष शिवाजी सावंत, तामलवाडी शिवसेना शहर प्रमुख विकास भोसले, अर्जुन आप्पा साळुंके, युवा शिवसेना अध्यक्ष प्रतीक रोचकरी, बापू नाईकवाडी, बाळासाहेब शिंदे, कालिदास नाईकवाडी, शंकर लोगे, सागर महाविकास आघाडीचे मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. विश्व ट्वेंटी फोर न्यूज जिल्हा संपादक प्रवीण राठोड, उस्मानाबाद.
आलो आलो, एक पाच मिनिटात आलो. बस. जरा जरा माग हात.
नाही नाही खासदार साहेबाला हॅलो. प्रोटोकॉल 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 प्रमाणे आम्ही प्रोटोकॉल पाळतो. राष्ट्रवादी प्रोटोकॉल पाळते का तात्या?
बरं, खरं खरं हा.
हे जाऊ. हा, द्या. हम्म.
हाय हाय इथं.
या की.
तिकडून घ्या की फोटो.
उदबत्ती घ्या, उदबत्ती द्या. खवा खवा द्या, खवा. थोडं नारळ. बोल भवानी की. या राजा.
तुम्ही फोडा हो. फोडा म्हणलं तर पवार हो, फोडा तुम्ही.
घ्या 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 हा ना. हा.
लोकप्रिय खासदार ओमदादा निंबाळकर साहेब यांचा सत्कार या ठिकाणी खरेदी विक्री संघाचे चेअरमन सुधीर कदम यांनी करावा असं त्यांना विनंती करतो. या ठिकाणी व्हाईस चेअरमन संजयजी दुर्गुडे साहेब यांनी बिराजदार साहेबांचा सत्कार करावा असं त्यांना विनंती करतो. धीरजभाई
पाहुणे पाहुणे पाहुणे.
धीरजभैया पाटील यांचा सत्कार अनिल शिंदे यांनी करावा असं त्यांना विनंती करतो. यानंतर नंदुराजे निंबाळकर धाराशिवचे नगराध्यक्ष यांचा सत्कार राम चव्हाण यांनी करावा असं त्यांना विनंती करतो. तिकडे इकडे इकडे गोकुलदादा शिंदे यांचा सत्कार सुनील जाधव यांनी करावा असं त्यांना विनंती करतो. शिवसेना महिला आघाडी जिल्हा प्रमुख श्यामलताई वडणे पवार यांचा सत्कार
या काय.
या काका.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.